आपले स्वागत आहे राहुल गांधी यांना मिळालेल्या धमकीचा मुतखेड काँग्रेसकडून तीव्र निषेध काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना मिळालेल्या जीव घेण्या धमकीचा मुतखेड काँग्रेस कमिटीने तीव्र शब्दात निषेध केला आहे बुतखेड शहर आणि तालुका काँग्रेस कमिटी व तसेच युवक काँग्रेसच्या वतीने या गंभीर घटनेचा निषेध करत दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी असे काँग्रेसच्या शिष्टमंडळाने नायब तहसीलदार पाटील यांना एक निवेदन सादर केले आहे यामध्ये काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख बारडकर शहराध्यक्ष कैलास गोडसे युवा अध्यक्ष मुजीब पठान माजी उपनगराध्यक्ष लक्ष्मणराव देवदे यांच्यासह हो, इलियास अब्बासी गिरीश कोतावर माधव हामंद भगवान पवार साहेबराव पावडे रमेश बोडके वेदांत शेवटे श्रीनिवास माधवार भीमराव महादवाड मुफीद अब्दुल नबी ऋषिकेश चौदंते अविनाश चौदंते यांच्यासह आदींची उपस्थिती होती मुदखडून अब्दुल जाते यांची विशेष रिपोर्ट राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते देशाच्या युवकाचे हृदयस्थान राहुलजी गांधी यांना एक भारतीय जनता पार्टीचा माथे फिरू पिंटू महादेवन नावाचा भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता यांनी राहुल गांधींना जिवे मारण्याची धमकी दिली आहे संबंधित धमकी देणारा हा भारतीय जनता पार्टीचा प्रमुख कार्यकर्ता असून भारतीय जनता पार्टीने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी सोबतच या भारतात लोकशाही लोकशाही मध्ये विरोधात जाणाऱ्याला जर गोळ्या घालण्याची मारण्याची भाषा भारतीय जनता पार्टी जर करत असेल तर हे लोकशाहीसाठी अभिप्रेत नाही या अशा विकृत विचाराचा मानसिकतेच्या लोकांना जर दूर करायचं असेल तर राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने एक विचाराने या गावामध्ये शहरामध्ये तालुक्यात जिल्ह्यात व पूर्ण देशामध्ये काँग्रेस पक्षाचे हात मजबूत करावे व अशा विकृत विचाराला समाप्त करण्याचा चंग बांधावा एवढंच मी या निमित्ताने बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्रीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल काल एका अवक्तव्य वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्याचा आम्ही काँग्रेस पार्टीच्या वतीने निषेध करीत आहोत आणि जर लोकशाहीमध्ये जर कोणाला जीवे मारण्याची धमकी जी, देण्याची प्रथा असेल ते खरोखर शोभनीय नाही आणि तो भाजपचा जो प्रवक्ता आहे त्या त्याच्यावर या भाजप सरकारने कठोरात कठोर कारवाई करून त्याला मोका लावावा अशी आमची काँग्रेसची मागणी आहे या आशयाचं निवेदन आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने आज तहसीलदार यांना दिलेलं आहे आमच्या भावना नक्कीच प्रशासनाच्या प्रशासनापर्यंत पर, पोहोचण्याचं आश्वासन तहसीलदारांनी दिलेलं आहे आणि अशा लोकांना जर काँग्रेस जर समजा भाजपने पावबान घातला नाही तर येणाऱ्या काळामध्ये या झुंड विरोधात आम्ही रस्त्यावर उतरण्याशिव राहू नाही एवढंच बोलतो आता या लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आमचे सर्वांचे आवडते नेते राहुलजी गांधी यांच्याबद्दल जे अपशब्द म्हणजे टी व्हीवर एक मुलाखत चालू असताना अपशब्द ते दे सगळ्या देशाने पाहिले आणि अशा लोकांना जर भाजपच्या भाजपने पाठीशी घातलं तर या देशात त्यांना अतिरेकी तयार करायचं असे आम्हाला शंका निर्माण होते आणि भाजपचं काही एक धोरण आहे ज्यांना ज्यांना काही करायचं असेल तेव्हा त्यांनी लक्ष विचलित करण्यासाठी असे करत म्हणजे वक्तव्य करून देशाचं लक्ष डायव्हर्ट करतं आणि त्यांना काहीतरी साध्य करून घ्यायचं असेल आणि अशा प्रवृत्तीला आम्ही सर्व काँग्रेस कमिटीच्या वतीने मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे की अशा प्रवृत्तीच्या विरोधात हो मोका लावून त्याला देशद्रोह्याचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना या दे मध्ये टाका जेलमध्ये टाकावं अशी आमची सर्वांची मागणी आहे असं जर केलं नाही तर या भाजपचा डाव आहे असं समजण्यात काही हरकत नाही आणि अशा प्रवृत्तीला जर त्यांनी मोडून काढले नाही तर आम्हालाही दुसरे काही पावलं उचलावं लागतील मग आम्ही मोकळे होऊन समजा भारतीय जनता पार्टीने असे लोक जर झुंडशाही आणि आरागता मागण्याचा प्रयत्न केला तर आम्हालाही काही पर्याय करेल आंदोलन करावं लागतील रस्तारोप करावं लागेल जर कारवाई केली नाही तर यापुढे या आम्ही तीव्र आंदोलन करू अशी मागणी करतो आणि शब्द संपू काँग्रेस पक्षाचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षाला एका भारतीय जनता पार्टीच्या माथे फिरून दोन दिवसापूर्वी बंदुकीची गोळी मारून आत्म हत्या करण्याचं वक्तव्य केलं होतं त्या हत्ये त्या वक्तव्याच्या निषेधार्थ मुदखेड काँग्रेस कमिटी व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही सर्वांच्या वतीने निवेदन दिलोत की ते जो भारतीय जनता पार्टीचा माथेपुरू आहे त्या वक्तव्याचा निषेधार्थ आम्ही आज सर्वांनी या ठिकाणी निषेध नोंदवलोत आणि त्या माथेपिरूला अंतर्गत कारवाई करून आमच्या नेत्याला असं वक्तव्य याच्यानंतर होऊ नये आणि भारतामध्ये संविधान आहे भारतीय जनता पार्टीचे असे काही फिरू बरेच ठिकाणी असे वक्तव्य करत आहेत असं हे चुकीचं कृत्य आहे आज सत्ता आहे म्हणून त्यांनी असं वक्तव्य करणं देशामध्ये असं शोभत नाही माझलगाव मधली एक घटना झालेली यापूर्वी ज्येष्ठ माणसानं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी यांच्याबद्दल असंच वक्तव्य केलं आणि लगेच त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला होता आज आम्हाला एवढंच या ठिकाणी सांगायचंय की भारतीय जनता पार्टीचा जो वक्ता आहे त्यांनी जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आम्ही जे निवेदन दरत त्याची तात्काळ दखल घेऊन त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावे एवढीच या निमित्तानं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो आणि मी माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र